नमस्कार. कधी विचार केलाय की गरम कपाला हात लागला की तो आपोआप मागे कसा येतो? किंवा आपलं आवडतं गाणं ऐकलं की एकदम छान का वाटतं? या सगळ्यामागे ना एक भन्नाट सिस्टीम काम करते. खूप गुंतागुंतीची आहे, पण भारी आहे आपली मज्जासंस्था.
अगदी.
तर आज आपण याच मज्जासंस्थेच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत. म्हणजे ती कसं नियंत्रण ठेवते, समन्वय कसा साधते, हे सगळं बघूया.
हो.
आपल्याकडे 11वी बायोलॉजी आणि नीटसाठीचं काही मटेरियल आहे. त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण एकदम सोप्या भाषेत उलगडून पाहूया.
नक्कीच.
म्हणजे उद्देश हाच आहे की ही जी क्लिष्ट वाटणारी प्रणाली आहे ना, ती नक्की कशी काम करते, संदेश कसे जातात, आपलं शरीर कसं रिॲक्ट करतं, हे सगळं सोपं करून समजून घ्यायचंय.
अगदी बरोबर. आणि हे समजून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आपलं शरीर म्हणजे कसं एका मोठ्या ऑर्केस्ट्रासारखं आहे. हो ना, प्रत्येक अवयव आपापलं वाजवतोय, म्हणजे काम करतोय. पण त्यांच्यात एक काय म्हणतात त्याला, सुसूत्रता लागते.
समन्वय.
बरोबर, समन्वय. जसं आपण व्यायाम करतो तेव्हा बघा ना, स्नायू, हृदय, फुफ्फुसं सगळे कसे एकदम मिळून काम करतात.
खरे.
हे सगळं कशासाठी? तर शरीराचं आतलं वातावरण स्थिर ठेवायला, म्हणजे होमिओस्टॅसिससाठी. आणि हा समन्वय साधायला शरीरात दोन मेन सिस्टम्स आहेत. एक आपली आजची हिरो मज्जासंस्था.
जी एकदम फास्ट आहे.
एकदम फास्ट, विजेच्या वेगाने संदेश पाठवते, थेट, म्हणजे अगदी point to point connection, WhatsApp मेसेजसारखं.
हां हां मस्त उदाहरण आहे.
आणि दुसरी आहे अंतःस्रावी संस्था, म्हणजे एंडोक्राईन सिस्टीम. ती हॉर्मोन्स वापरते.
म्हणजे केमिकल मेसेजिंग.
हो, केमिकल समन्वय. हे जरा हळू चालतं, ईमेलसारखं समजा, पण त्याचा परिणाम मात्र दूरगामी असतो. तर आज आपण त्या व्हॉट्सॲप मेसेजिंग सिस्टीमवर फोकस करूया, मज्जासंस्था.
ओके. आणि या सुपरफास्ट सिस्टमचा सगळ्यात छोटा पण महत्वाचा भाग म्हणजे न्यूरॉन, चेतापेशी. कशी असते हे नक्की?
न्यूरॉन म्हणजे मज्जासंस्थेचा बिल्डिंग ब्लॉकच आहे. स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट म्हणतात त्याला. म्हणजे दिसते कशी आणि काम कसं करते यावरच सगळं अवलंबून आहे. याचे तीन मुख्य भाग असतात. पहिला पेशिकाय, म्हणजे सेल बॉडी किंवा सायटॉन. यात केंद्रक असतं, म्हणजे न्यूक्लियस. आणि महत्वाचं म्हणजे निसल्स ग्रॅन्युल्स असतात.
ते काय करतात?
ते प्रोटीन्स बनवतात. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यात सेंट्रिओल्स नसतात.
त्यामुळे?
त्यामुळे या पेशी सहजासहजी विभागल्या जात नाहीत. म्हणजे एकदा मेंदू किंवा स्पायनल कॉर्डच्या पेशी गेल्या की नवीन तयार होणं खूप कठीण.
अरे देवा, म्हणूनच मेंदूच्या इजेचा गंभीर परिणाम होतो.
अगदी. दुसरा भाग आहे डेंड्राइट्स. पेशिकायतून असे छोटे छोटे धागे बाहेर येतात ना, ते.
अँटेनासारखे.
बरोबर. ते बाहेरून येणारे संदेश, म्हणजे उत्तेजना, पकडतात आणि पेशिकायाकडे पाठवतात.
आणि तिसरा?
तिसरा भाग म्हणजे ॲक्झॉन. हा पेशिकायतून निघालेला एक लांब असा धागा असतो.
याचं काम उलटं, हा संदेश पेशीकायापासून दूर घेऊन जातो, पुढच्या न्यूरॉनकडे किंवा स्नायू किंवा ग्रंथीकडे. आणि या ॲक्सॉनच्या शेवटी असं फुग्यासारखं स्ट्रक्चर असतं, त्याला सायनॅप्टिक नॉब म्हणतात.
त्यात काय असतं?
ते केमिकल्स, चेतापारेषक म्हणजे न्यूरोट्रान्समीटर्स, ते तिथे साठवलेले असतात संदेश पुढे पाठवण्यासाठी.
मी ऐकलंय की काही ॲक्सॉन्सवर एक खास कव्हरिंग असतं, मायलिन शीथ म्हणतात बहुतेक.
अगदी बरोबर. काही ॲक्सॉन्सवर श्वान पेशींनी बनलेलं एक चरबीयुक्त म्हणजे फॅटी कव्हरिंग असतं, तेच मायलिन शीथ.
ते कशासाठी?
हे ना विजेच्या वायरवरच्या प्लास्टिक इन्सुलेशनसारखं काम करतं. आणि त्यामुळे संदेश वहनाचा वेग प्रचंड वाढतो. या आवरणात कसं मध्ये मध्ये गॅप्स असतात, त्यांना म्हणतात नोड्स ऑफ रॅनवियर किंवा रॅनवियरच्या गाठी. तर मज्जा आवेग म्हणजे तो संदेश या गाठींवरून अक्षरशः उड्या मारत जातो. याला सॉल्टेटरी कंडक्शन म्हणतात.
अरे वा, म्हणजे खूपच फास्ट जात असेल संदेश.
असतात. ज्यांच्यावर एक कव्हरिंग नसतं त्यांना नॉन मायलिनेटेड म्हणतात.
त्यांच्यातून संदेश हळू जातो मग.
हो, तुलनेने हळू जातो.
म्हणजे गरजेनुसार स्पीड ॲडजस्ट होतो म्हणायचं.
आता या न्यूरॉन्सचे काही प्रकार वगैरे पण असतात का?
हो, असतात ना. मुख्यत्वे रचनेनुसार प्रकार केले जातात, जसे की मल्टीपोलार न्यूरॉन्स.
म्हणजे?
म्हणजे एक ॲक्सॉन आणि खूप सारे डेंड्राइट्स. हे सगळ्यात जास्त प्रमाणात आढळतात आपल्या मेंदूच्या कॉर्टेक्समध्ये वगैरे.
अच्छा, अजून?
मग आहेत बायपोलार, म्हणजे एक ॲक्सॉन आणि एकच डेंड्राइट. हे खास ठिकाणी असतात, जसं आपल्या डोळ्याच्या रेटिनामध्ये. आणि तिसरे युनिपोलार, ज्यात पेशीकायतून एकच धागा बाहेर येतो, जो नंतर ॲक्सॉन आणि डेंड्राइटमध्ये विभागला जातो. हे सहसा भ्रूणावस्थेत दिसतात.
वा, किती व्हरायटी आहे! हे सगळं ऐकूनच थक्क व्हायला होतंय. पण मला अजून एक गोष्ट समजून घ्यायची आहे.
हा, विचारा ना. हा जो संदेश आहे, ज्याला आपण मज्जा आवेग म्हणतोय, तो या ॲक्सॉनमधून विजेच्या रूपात कसा जातो? म्हणजे नक्की काय होतं तिथे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. यात गंमत अशी आहे की न्यूरॉन्स या उत्तेजनक्षम पेशी आहेत, म्हणजे एक्साइटेबल सेल्स.
एक्सायटेबल.
हो, म्हणजे त्यांच्या पेशीपटलाच्या म्हणजे मेम्ब्रेनच्या दोन्ही बाजूंना विद्युत प्रभारात फरक असतो.
जणू काही एक छोटीशी बॅटरीच आहे ती.
इंटरेस्टिंग. तर जेव्हा न्यूरॉन शांत असतो, म्हणजे कोणताही संदेश पाठवत नसतो, त्याला रेस्टिंग स्टेट म्हणतात. तेव्हा पेशीच्या आत पोटॅशियम आयन, K+ आणि नेगेटिव्ह चार्ज असलेले प्रोटीन्स जास्त असतात आणि बाहेर सोडियम आयन Na+ जास्त असतात.
अच्छा, आत K+ जास्त, बाहेर Na+ जास्त.
बरोबर. आणि त्यावेळी पेशीपटल म्हणजे मेम्ब्रेन K+ साठी जास्त पारगम्य असतं, म्हणजे K+ आत बाहेर जाऊ शकतं थोडंफार. पण Na+ साठी मात्र जवळजवळ अपारगम्य असतं, म्हणजे Na+ सहजासहजी आत येऊ शकत नाही.
बरं, मग हे बॅलन्स कसं राहतं?
त्यासाठी असतो एक सोडियम पोटॅशियम पंप.
हा एक प्रकारचा दरवाजा किंवा गार्ड समजा.
तो काय करतो?
तो सतत काम करत असतो. तो तीन सोडियम आयनांना बाहेर ढकलतो आणि त्याचवेळी दोन पोटॅशियम आयनांना आत घेतो.
अच्छा, तीन बाहेर, दोन आत.
हो. यामुळे काय होतं, बाहेर पॉझिटिव्ह चार्ज वाढतो आणि आतल्या बाजूला नेगेटिव्ह चार्ज तयार होतो.
कळलं. बाहेर पॉझिटिव्ह, आत निगेटिव्ह.
अगदी. या फरकालाच म्हणतात रेस्टिंग पोटेन्शियल, म्हणजे विश्रांती विभव. ही झाली शांत स्थिती.
आणि जेव्हा संदेश येतो तेव्हा?
तेव्हा खरी गंमत सुरू होते. जेव्हा एखादी उत्तेजना म्हणजे स्टिम्युलस मिळतो, तेव्हा त्या जागेवरचं पेशीपटल अचानक सोडियमसाठी पारगम्य होतं.
म्हणजे Na+ साठी दरवाजे उघडतात.
एकदम. मग काय, बाहेरचे सगळे Na+ ion झपाट्याने आत येतात.
अरे बापरे, मग काय होतं?
मग परिस्थिती पूर्ण उलटते. आत एकदम पॉझिटिव्ह चार्ज तयार होतो आणि बाहेर निगेटिव्ह.
म्हणजे रेस्टिंग पोटेन्शियलच्या अगदी उलट.
बरोबर. या स्थितीला म्हणतात विध्रुवीकरण, म्हणजे डिपोलरायझेशन. आणि हा जो विद्युत प्रभारातला बदल आहे ना, याच बदलाला म्हणतात ॲक्शन पोटेन्शियल किंवा मज्जा आवेग.
म्हणजे हीच ती विजेची लहर.
अगदी तसंच. ही एक प्रकारची विजेची लहरच आहे आणि ती स्थिर राहत नाही.
म्हणजे?
ती पुढे सरकते.
हो.
हा जो विध्रुवीकरणाचा पॉइंट आहे ना, समजा ए, तो त्याच्या पुढच्या भागाला म्हणजे बी ला उत्तेजित करतो.
मग तिथे पण Na+ आत येतात.
बरोबर. मग बी भाग पण विध्रुवीकृत होतो आणि त्याच वेळी मागचा भाग म्हणजे ए काय करतो, तो पुन्हा K+ आयन्सना बाहेर टाकून मूळ स्थितीला येतो, म्हणजे रिपोलराइज होतो.
अच्छा, म्हणजे एक भाग ॲक्टिव्हेट होतो आणि मागचा परत नॉर्मल होतो आणि हे पुढे पुढे सरकतं.
अगदी. ही प्रक्रिया एका लाटेसारखी ॲक्झॉनच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत वेगाने पुढे सरकते.
आणि जर मायलिन शीथ असेल तर?
तर ही लहर फक्त त्या रॅनवियरच्या गाठींवरून उडी मारते. त्यामुळे वेग अजूनच वाढतो.
कमाल आहे. ठीक आहे, म्हणजे एका न्यूरॉनमध्ये तर हा विजेचा संदेश पोहोचला, मस्त. पण आता एका न्यूरॉनमधून दुसऱ्या न्यूरॉनमध्ये कसा जातो हा संदेश? मध्ये काही जोडणी असते का?
असते ना, पण ती नेहमी थेट जोडणी नसते. ही जोडणी होते चेतासंधी म्हणजे सायनॅप्स नावाच्या खास जंक्शनवर.
सायनॅप्स. सायनॅप्स म्हणजे काय? तर पहिल्या न्यूरॉनचं ॲक्झॉनचं टोक.
ज्याला प्री सायनॅप्टिक म्हणतात.
बरोबर.
प्री सायनॅप्टिक न्यूरॉन आणि पुढच्या न्यूरॉनचा डेंड्राईट किंवा पेशिकाय.
तो पोस्ट सायनॅप्टिक.
हो. यांच्यामधला जो संपर्क बिंदू आहे, फंक्शनल संपर्क, त्याला सायनॅप्स म्हणतात.
याचे पण प्रकार आहेत का?
हो, मुख्य दोन प्रकार आहेत. पहिला आहे इलेक्ट्रिकल सायनॅप्स.
इलेक्ट्रिकल म्हणजे करंट थेट जातो.
अगदी. या दोन्ही न्यूरॉन्समध्ये अंतर जवळजवळ नसतंच. त्यामुळे विद्युत आवेग एका न्यूरॉनमधून थेट दुसऱ्यात जातो. हे खूप फास्ट असतं.
पण हे कमी ठिकाणी असतं म्हणालात तुम्ही.
हो, आपल्या शरीरात हे तुलनेने कमी आढळतात.
मग दुसरा प्रकार कोणता?
दुसरा आणि जास्त महत्वाचा आहे केमिकल सायनॅप्स.
केमिकल म्हणजे रसायनं वापरली जातात?
बरोबर. यात काय होतं, दोन्ही न्यूरॉन्समध्ये एक अगदी सूक्ष्म फट असते, तिला सायनॅप्टिक क्लेफ्ट म्हणतात.
अच्छा, गॅप असतो मध्ये.
हो. आता जेव्हा तो विजेचा संदेश म्हणजे ॲक्शन पोटेन्शियल पहिल्या न्यूरॉनच्या ॲक्सॉन टोकाला पोचतो, तेव्हा तिथे कॅल्शियम आयन्स Ca++ आत शिरतात.
कॅल्शियम, त्याचा काय रोल?
कॅल्शियम आत आल्यामुळे काय होतं, ॲक्सॉनच्या टोकात ज्या छोट्या पिशव्या असतात ना, सायनॅप्टिक वेसिकल्स,
ज्या ते न्यूरोट्रान्समीटर्स असतात.
हो, त्या पिशव्यांमधले न्यूरोट्रान्समीटर्स त्या सायनॅप्टिक क्लेफ्टमध्ये म्हणजे फटीत सोडले जातात.
अच्छा, मग?
मग हे केमिकल म्हणजे न्यूरोट्रान्समीटर त्या फटीतून प्रवास करतं आणि पुढच्या न्यूरॉनच्या मेम्ब्रेनवर असलेल्या खास रिसीव्हर्सना जाऊन चिकटतं.
रिसीव्हर्स, कुलुपाच्या किल्लीसारखं.
अगदी तसंच. स्पेसिफिक न्यूरोट्रान्समीटर स्पेसिफिक रिसीव्हरलाच लागतो आणि जेव्हा तो लागतो तेव्हा त्या पुढच्या न्यूरॉनमध्ये आयन चॅनल्स उघडतात.
मग तिथे नवीन पोटेन्शियल तयार होतं?
बरोबर, एक नवीन विद्युत बदल घडतो. तो एकतर उत्तेजक असू शकतो, म्हणजे पुढचा आवेग सुरू करणारा, किंवा प्रतिबंधक असू शकतो, म्हणजे आवेग थांबवणारा.
म्हणजे हे कंट्रोल पण करतं?
हो, या केमिकल प्रोसेसमुळे थोडा वेळ लागतो, म्हणजे केमिकल सायनॅप्स हे इलेक्ट्रिकल सायनॅप्सपेक्षा थोडे हळू असतात, पण यामुळे सिग्नलवर जास्त कंट्रोल मिळतो.
क्या बात आहे! म्हणजे संदेश पाठवण्यात किती अचूकता आणि नियंत्रण आहे.
हां, आता आपण या वैयक्तिक पेशी आणि त्यांच्या जोडण्यांपासून जरा मोठ्या चित्राकडे वळूया. आपली संपूर्ण मज्जासंस्था म्हणजे नर्व्हस सिस्टम, तिची रचना कशी आहे, तिचे मुख्य भाग कोणते?
मानवी मज्जासंस्थेचे मुख्यत्वे दोन भाग केले जातात.
दोन? कोणते?
एक आहे केंद्रीय मज्जासंस्था, सेंट्रल नर्व्हस सिस्टीम, शॉर्टमध्ये CNS.
ही झाली आपली कंट्रोल रूम. अगदी. यात येतो आपला मेंदू, ब्रेन आणि मेरुरज्जू, स्पायनल कॉर्ड. सगळी माहिती इथे प्रोसेस होते आणि आदेश इथूनच दिले जातात.
आणि दुसरा भाग?
दुसरा भाग आहे परिघीय मज्जासंस्था, पेरिफेरल नर्व्हस सिस्टम, PNS.
ही म्हणजे कंट्रोल रूममधून बाहेर पडणाऱ्या तारा.
बरोबर. या त्या सगळ्या नसा येतात ज्या CNSला शरीराच्या बाकी भागांशी जोडतात. जणू काही वायरिंग आहे ही. आता या PNS मधल्या नसांचं काम पण दोन प्रकारचं असतं.
कसं?
काही नसा शरीराच्या भागांकडून संवेदना CNS कडे घेऊन येतात, त्यांना म्हणतात ॲफरंट किंवा सेन्सरी नर्व्ह फायबर्स.
म्हणजे इनपुट वायर्स.
हो. आणि काही नसा CNS कडून आलेले आदेश किंवा सिग्नल अवयवांपर्यंत म्हणजे स्नायू किंवा ग्रंथींपर्यंत घेऊन जातात, त्यांना म्हणतात इफरंट किंवा मोटर नर्व्ह फायबर्स.
म्हणजे आउटपुट वायर्स.
अगदी. आता आपण कोणत्या गोष्टी कंट्रोल करू शकतो यावर आधारित PNSचे अजून दोन भाग पडतात. एक आहे कायिक मज्जासंस्था, सोमॅटिक न्यूरल सिस्टम.
ही काय करते?
ही आपल्या ऐच्छिक स्नायूंना कंट्रोल करते, म्हणजे स्केलेटल मसल्स, जसं हात हलवणं, चालणं, बोलणं, ज्या गोष्टी आपण ठरवून करतो.
ओके. आणि दुसरी?
दुसरी आहे स्वायत्त मज्जासंस्था, Autonomic nervous system, ANS.
स्वायत्त म्हणजे ऑटोमॅटिक.
बरोबर. ही आपल्या अनैच्छिक अवयवांचं काम बघते, म्हणजे ज्यावर आपलं थेट नियंत्रण नाही, जसं हृदयाचे ठोके, श्वास घेणं, पचन.
हे सगळं ऑटो पायलटवर चालतं.
अगदी. आता ह्या ANSचे पुन्हा दोन उपविभाग आहेत, जे विरुद्ध काम करतात पण बॅलन्स साधतात.
कोणते दोन?
एक आहे अनुकंपी, सिम्पथेटिक सिस्टम.
ही कधी ॲक्टिव्ह होते?
ही लढा किंवा पळा म्हणजे फाईट ऑर फ्लाईट सिच्युएशनमध्ये ॲक्टिव्ह होते. म्हणजे धोका जाणवला किंवा स्ट्रेस आला की ही कामाला लागते.
काय करते मग ही?
हृदय जोरजोरात धडधडायला लावते, बीपी वाढवते, श्वास फास्ट होतो, डोळ्यांच्या बाहुल्या मोठ्या होतात. म्हणजे शरीराला ॲक्शनसाठी तयार करते.
ओके. आणि दुसरी?
दुसरी आहे परानुकंपी, पॅरासिम्पॅथेटिक सिस्टम.
ही कधी काम करते?
ही आराम करा आणि पचन करा म्हणजे रेस्ट अँड डायजेस्टवाली आहे. जेव्हा सगळं शांत असतं तेव्हा ही ॲक्टिव्ह असते.
ही काय करते?
ही शरीराला शांत करते, हृदयाचे ठोके कमी करते, बीपी नॉर्मल करते, पचन संस्थेला चालना देते, ऊर्जा वाचवते.
म्हणजे एक ॲक्सेलरेटर आणि एक ब्रेकसारखं.
अगदी. दोन्ही मिळून शरीराचं संतुलन राखतात.
आणि यात अजून एक विसरल नर्व्हस सिस्टम पण असते म्हणे.
हो, तो PNSचाच एक भाग आहे, जो आपल्या आतड्यांसारख्या अंतर्गत अवयवांशी संबंधित आहे.
विसरा
त्यांच्याकडून संवेदना CNS कडे आणणं आणि CNS कडून आदेश त्यांच्यापर्यंत नेणं हे काम करतो.
वाह, म्हणजे किती स्तरांवर ही सगळी व्यवस्था आहे नियंत्रणाची आणि समन्वयाची. अप्रतिम. आता आपण मुख्य कंट्रोल रूमकडे वळूया, आपला मेंदू.
हा, ब्रेन.
हा तर आपल्या शरीराचा सुपर कम्प्युटर आहे. याची रचना आणि कार्य काय आहेत?
बरोबर. मेंदू हा आपला कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे. तो कवटीमध्ये म्हणजे स्कलमध्ये एकदम सुरक्षित असतो. आणि त्याच्या भोवती तीन संरक्षक आवरण असतात, त्यांना मेनिंजस म्हणतात.
तीन लेयर्स.
हो. सगळ्यात बाहेरचं ड्युरा मॅटर, जे टणक असतं, मधलं अरॅक्नॉइड मॅटर, जे पातळ जाळीदार असतं आणि सगळ्यात आतलं पाया मॅटर, जे मेंदूला चिकटलेलं असतं आणि ज्यात रक्तवाहिनी असतात.
अच्छा. आणि मेंदूचे मुख्य भाग कोणते?
मेंदूचे मुख्य तीन भाग आहेत: अग्रमस्तिष्क, मध्यमस्तिष्क आणि पश्चमस्तिष्क.
सगळ्यात मोठा कोणता?
अग्रमस्तिष्क म्हणजे फोरब्रेन. हा सर्वात मोठा आणि सगळ्यात गुंतागुंतीचा भाग आहे.
यात काय काय येतं?
यात मुख्यत्वे येतो सेरिब्रम, हाच आपला मोठा मेंदू.
जो विचार करतो?
हो, विचार करणं, बुद्धी, स्मृती, भावना, भाषा, ऐच्छिक हालचाली या सगळ्यांचा केंद्र इथेच आहे. याचे दोन भाग असतात, डावा आणि उजवा गोलार्ध, हेमिस्फिअर्स.
ते कसे जोडलेले असतात?
ते कॉर्पस कॅलोसोम नावाच्या एका जाड नसांच्या पट्टीने जोडलेले असतात. यामुळे दोन्ही भागांमध्ये कम्युनिकेशन होतं. सेरेब्रमचा जो बाहेरचा भाग आहे त्याला कॉर्टेक्स म्हणतात. हा ग्रे मॅटरचा असतो, म्हणजे इथे पेशिका जास्त असतात आणि यात खूप वळ्या असतात.
त्या वळ्या कशासाठी?
जास्त सरफेस एरिया मिळवण्यासाठी. म्हणजे कमी जागेत जास्त न्यूरॉन्स बसवता येतात, जास्त प्रोसेसिंग पॉवर.
भारी आहे. आणि आतला भाग?
आतला भाग व्हाईट मॅटरचा असतो. म्हणजे इथे मायलिनेटेड ॲक्झॉन्स जास्त असतात, जे संदेश वहनाचं काम करतात.
या कॉर्टेक्समध्ये पण वेगवेगळे एरिया असतात का?
हो, मोटर एरिया जो हालचाली कंट्रोल करतो, सेन्सरी एरिया जो संवेदना घेतो आणि असोसिएशन एरिया जो स्मृती, संवाद आणि वेगवेगळ्या संवेदना एकत्र जोडण्याचं काम करतो.
अच्छा. फोरब्रेनमध्ये अजून काय येतं?
सेरेब्रमच्या खाली येतो थॅलॅमस. हा एका रिले स्टेशनसारखा आहे.
Relay station?
हो, म्हणजे शरीराकडून येणारे बहुतेक सेन्सरी सिग्नल, दृष्टी, श्रवण, स्पर्श आधी थॅलॅमसकडे येतात आणि मग तो त्यांना कॉर्टेक्सच्या योग्य भागाकडे पाठवतो. वेदना, तापमान यांचंही नियंत्रण इथे होतं.
ओके. आणि त्याच्या खाली?
त्याच्या खाली आहे हायपोथॅलॅमस. हा आकाराने छोटा असतो, पण काम खूप मोठी करतो.
जसं की?
शरीराचं तापमान कंट्रोल करणं, भूक लागणं, तहान लागणं या सगळ्याचं नियंत्रण हायपोथॅलमस करतो. इतकंच नाही तर तो अनेक महत्वाचे हॉर्मोन्स पण बनवतो आणि पिच्युटरी ग्रंथीवर नियंत्रण ठेवतो.
बापरे, छोटा पॅकेट बडा धमाका.
अगदी. आणि याच फोरब्रेनच्या आतल्या भागात एक अजून सिस्टम आहे, लिम्बिक सिस्टम.
लिम्बिक सिस्टम, ती काय करते?
यात हायपोथॅलमस, अमिगडला, हिपोकॅम्पस असे काही भाग येतात. ही सिस्टम आपल्या भावनांचं केंद्र आहे.
भावनांचं? म्हणजे राग, भीती, आनंद?
हो, राग, भीती, आनंद, उत्तेजना, लैंगिक वर्तन, मोटिवेशन या सगळ्यावर लिम्बिक सिस्टमचं नियंत्रण असतं. म्हणूनच तिला इमोशनल ब्रेन असंही म्हणतात.
आणि हिपोकॅम्पस, तो स्मृतीसाठी महत्वाचा आहे ना?
बरोबर. हिपोकॅम्पस नवीन आठवणी तयार करण्यात आणि शॉर्ट टर्म मेमरीला लॉंग टर्म मेमरीमध्ये रूपांतरित करण्यात मदत करतो.
म्हणजे फोर ब्रेन तर खूपच महत्वाचा आहे. आता मध्य मस्तिष्क म्हणजे मिड ब्रेन?
काही दृश्य आणि श्रवण प्रतिक्षिप्त क्रियांची केंद्र असतात. म्हणजे डोळ्यांची हालचाल, आवाजाच्या दिशेने मान वळवणं वगैरे. याच्या पाठीमागे चार उंचवटे असतात, कॉर्पोरा क्वाड्रिजमिना म्हणतात त्यांना. ते व्हिज्युअल आणि ऑडिटरी माहिती एकत्र करतात.
ओके. आणि पश्च मस्तिष्क म्हणजे हाइंड ब्रेन?
हाइंड ब्रेनमध्ये तीन मुख्य भाग येतात. एक म्हणजे पॉन्स.
पॉन्स.
हो, हा मेंदूच्या वेगवेगळ्या भागांना जोडणाऱ्या नसांच्या मार्गांचा पूल आहे. तो श्वसनाच्या नियंत्रणातही मदत करतो.
अच्छा.
दुसरा?
दुसरा आहे?
सेरेबलम. सेरेबलम हा सेरेब्रम नंतरचा दुसरा सर्वात मोठा भाग आहे. मेंदूच्या मागच्या बाजूला खाली असतो.
याला छोटा मेंदू म्हणतात ना?
हो. याचं मुख्य काम आहे शरीराचा तोल सांभाळणं आणि स्नायूंच्या हालचालींमध्ये अचूकता आणणं. म्हणजे आपलं पॉश्चर मेंटेन करणं, बॅलन्स राखणं, सायकल चालवणं, लिहिणं या सगळ्या ॲक्शनमध्ये सेरिबेलमचा मोठा वाटा असतो. त्याच्या पृष्ठभागावर पण खूप वळ्या असतात, जास्त न्यूरॉन्ससाठी.
आणि तिसरा भाग?
तिसरा आणि सगळ्यात खालचा भाग म्हणजे मेड्युला ऑब्लॉंगाटा.
हा कुठे असतो?
हा थेट खाली स्पायनल कॉर्डला जोडलेला असतो.
याचं काम काय?
हे अत्यंत महत्वाचं काम करतो. आपल्या जीवनावश्यक अनैच्छिक क्रियांचे नियंत्रण इथे होतं, म्हणजे श्वसन, हृदयाचे ठोके, रक्तदाब, कार्डिओव्हॅस्क्युलर रिफ्लेक्सेस, अन्न गिळणं, उलटी, खोकला, शिंका येणं, या सगळ्या क्रियांची केंद्र मेड्युलामध्ये असतात.
अरे देवा, म्हणजे मेड्युलाला इजा झाली तर?
तर ते जीवघेणं ठरू शकतं.
आता ब्रेन स्टेम बद्दल पण ऐकलंय, ते काय आहे? ब्रेन स्टेम म्हणजे मिडब्रेन, पॉन्स आणि मेड्युला हे तिन्ही भाग मिळून तयार होणारा दांड्यासारखा भाग. हा मेंदूला स्पायनल कॉर्डशी जोडतो आणि शरीराची अनेक ऑटोमॅटिक फंक्शन्स कंट्रोल करतो.
जबरदस्त. मेंदूची रचना आणि कार्य खरंच खूप कॉम्प्लेक्स आहेत. आता सीएनएसचा दुसरा भाग, मेरुरज्जू म्हणजे स्पायनल कॉर्ड. तो काय काम करतो?
मेरुरज्जू हा आपल्या पाठीच्या कण्यातून जाणारा एक लांब नळीसारखा भाग आहे. कण्यामुळे तो सुरक्षित राहतो.
यावर पण ते मेनिंजेसचं कव्हरिंग असतं.
हो, मेंदूप्रमाणेच यावरही ती तीन आवरणं असतात, पण याची आतली रचना मेंदूच्या उलटी असते.
उलटी कशी?
मेंदूमध्ये बाहेर ग्रे मॅटर आणि आत व्हाईट मॅटर असताना, स्पायनल कॉर्डमध्ये बाहेर व्हाईट मॅटर असतं आणि आत एच आकाराचं ग्रे मॅटर असतं.
अच्छा, आणि याचं काम काय?
याचे दोन मुख्य कामं आहेत. एक म्हणजे मेंदू आणि शरीराच्या इतर भागांमध्ये संदेशांची देवाणघेवाण करणारा मुख्य रस्ता म्हणून काम करणं, म्हणजे सेन्सरी सिग्नलवरून मेंदूकडे नेणं आणि मोटर सिग्नल खाली अवयवांकडे आणणं.
आणि दुसरं काम? दुसरं म्हणजे अनेक प्रतिक्षिप्त क्रियांचं केंद्र म्हणून काम करणं. ज्या क्रिया पटकन व्हायला हव्यात त्या स्पायनल कॉर्ड लेव्हलवरच कंट्रोल होतात.
हो, प्रतिक्षिप्त क्रिया, रिफ्लेक्स ॲक्शन. मगाशी आपण बोललो होतो, गरम वस्तूला हात लागल्यावर मागे घेणं.
अगदी तीच.
ही क्रिया मेंदूपर्यंत विचार न करताच होते, बरोबर? इतकी फास्ट.
बरोबर. प्रतिक्षिप्त क्रिया म्हणजे काय, तर एखाद्या उत्तेजनेला दिलेली जलद, अनैच्छिक म्हणजे आपल्या इच्छेशिवाय आणि नकळत होणारी प्रतिक्रिया. यात विचार करायला वेळच नसतो. संरक्षणासाठी ती तात्काळ व्हायला हवी.
आणि हा जो मार्ग असतो या क्रियेचा?
त्याला म्हणतात प्रतिक्षिप्त कमान किंवा रिफ्लेक्स आर्क.
Reflex arc.
हा.
यात काय काय येतं?
यात साधारणपणे पाच घटक असतात. पहिला ग्राही, म्हणजे त्वचेतला सेन्सर जो गरमपणा ओळखतो. दुसरा एफरंट न्यूरॉन, जो हा संदेश घेऊन स्पायनल कॉर्डपर्यंत जातो. तिसरा इंटिग्रेशन सेंटर, हे सहसा स्पायनल कॉर्डमध्ये असतं, जिथे एक किंवा अधिक इंटरन्यूरॉन्स असू शकतात जे संदेशावर प्रक्रिया करतात. चौथा इफरंट न्यूरॉन, जो आदेश घेऊन बाहेर पडतो.
कुठे जातो तो?
पाचवा घटक प्रभावक, इफेक्टर, म्हणजे स्नायू किंवा ग्रंथी. आपल्या उदाहरणात हाताचा स्नायू, जो आकुंचन पावतो आणि हात मागे घेतला जातो.
म्हणजे हे सगळं स्पायनल कॉर्ड लेव्हलवरच होऊन जातं.
हो.
मेंदूपर्यंत संदेश नंतर पोचतो की अरे चटका बसला, पण हात आधीच मागे आलेला असतो. गुडघ्यावर मारल्यावर पाय पुढे जातो ना, तो नी जर्क रिफ्लेक्स पण याचंच उदाहरण आहे.
म्हणजे शरीर स्वतःच्या बचावासाठी किती तयार असतं.
हो.
आता आपण हे पाहिलं की मज्जासंस्था संदेश कसे घेते, कसे पाठवते, त्यावर प्रक्रिया कशी करते. पण ही सगळी माहिती तिला मिळते कुठून? तर ज्ञानेंद्रियांकडून, सेन्सरी ऑर्गन्सकडून.
बरोबर.
तर डोळा आणि कान, जे खूप महत्वाचे आहेत, त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगाल का? त्यांची रचना आणि काम कसं चालतं? सुरुवात डोळ्यापासून करूया.
डोळा हा प्रकाशासाठीचा ग्राही अवयव आहे. प्रकाशाला सेन्स करतो. याचे मुख्य तीन थर असतात.
तीन थर?
हो. सगळ्यात बाहेरचा पांढरा भाग म्हणजे स्क्लेरा आणि समोरचा पारदर्शक भाग म्हणजे कॉर्निया.
ज्यातून प्रकाश आत जातो.
हो. मग मधला थर येतो कोरोइड. यात भरपूर रक्तवाहिनी असतात. याच थरात पुढे सिलियरी बॉडी असते, जी भिंगाचा आकार बदलते. आणि आयरिस म्हणजे आपल्या डोळ्याचा रंगीत भाग असतो.
आयरिस बाहुलीचा आकार कंट्रोल करतो ना?
बरोबर. तो बाहुली प्युपिल लहान मोठी करून आत जाणाऱ्या प्रकाशाचा प्रमाण नियंत्रित करतो. आणि सगळ्यात आतला आणि सर्वात महत्वाचा थर म्हणजे रेटिना.
रेटिनावर प्रतिमा तयार होते?
हो. रेटिना हा प्रकाश संवेदी पडदा आहे. यात दोन प्रकारच्या खास पेशी असतात, फोटोरिसेप्टर्स.
कोणत्या?
रॉड्स आणि कोन्स. रॉड्स आपल्याला कमी प्रकाशात म्हणजे अंधुक उजेडात बघायला मदत करतात. त्यांच्यात रोडॉप्सिन नावाचं रंगद्रव्य असतं, ज्यासाठी व्हिटॅमिन ए लागतं.
म्हणून व्हिटॅमिन ए कमी असेल तर रात आंधळेपणा येतो.
अगदी बरोबर. आणि दुसरे आहेत कोन्स. ते तेजस्वी प्रकाशात काम करतात आणि आपल्याला रंग ओळखायला मदत करतात.
रंग कसे?
तीन प्रकारच्या कोन्स असतात, लाल, हिरवा आणि निळा रंग ओळखणाऱ्या. यांच्या वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमुळे आपल्याला बाकीचे रंग दिसतात.
कमाल.
प्रकाश कॉर्निया, बाहुली आणि भिंगातून लेन्स जाऊन रेटिनावर पडतो. तेव्हा या रॉड्स आणि कोन्समध्ये रासायनिक बदल होतात, ज्यामुळे विद्युत आवेग तयार होतो.
आणि तो मेंदूकडे जातो.
हो. हा आवेग ऑप्टिक नर्वद्वारे मेंदूच्या व्हिज्युअल कॉर्टेक्समध्ये जातो आणि मग आपल्याला दिसतं. डोळ्यात ॲक्वियस ह्युमर आणि विट्रियस ह्युमर नावाचे द्रवही असतात, जे डोळ्याचा आकार टिकवतात.
अद्भुत. आता कानाबद्दल सांगा.
कान दोन महत्वाची कामं करतो. एक म्हणजे ऐकणं आणि दुसरं म्हणजे शरीराचा तोल सांभाळणं.
दोन कामं.
हो. याचे पण तीन भाग आहेत, बाह्य कान, मध्य कान आणि अंतर्कान.
बाहेरचा म्हणजे ही कानाची पाळी.
हो. बाह्य कानात येते कानाची पाळी, पिन्ना, जी आवाज गोळा करते. मग कानाची नळी, ऑडिटरी कॅनॉल, आणि तिच्या टोकाला असतो कानाचा पडदा, इयरड्रम.
आवाज पडद्यावर आदळतो. मग?
मग येतो मध्यकान.
ही एक छोटीशी पोकळी आहे, ज्यात तीन अगदी छोटी हाडं असतात, मॅलियस, इनकस आणि स्टेप्स. ही हाडं एका साखळीसारखी जोडलेली असतात.
त्यांचं काय काम?
कानाच्या पडद्यावरची कंपने ही हाडं मोठी करतात, अँप्लिफाय, आणि अंतर्कानापर्यंत पोहोचवतात. मध्य कानातून एक नळी, युस्टेशियन ट्यूब, घशापर्यंत जाते. ती कानाच्या आतला आणि बाहेरचा दाब सारखा ठेवते.
अच्छा, आणि अंतर्कान म्हणजे आतला भाग?
अंतर्कान, इनर इयर, हा सगळ्यात कॉम्प्लेक्स भाग आहे. यात दोन मुख्य रचना आहेत. एक म्हणजे कॉक्लिया, हा ऐकण्यासाठी असतो.
कॉक्लिया शंखासारखा असतो.
हो, अगदी शंखासारखा गुंढाळलेला भाग असतो. यात ऑर्गन ऑफ कॉर्टी नावाची रचना असते, ज्यात केसांसारख्या पेशी असतात, हेअर सेल्स. ह्याच खऱ्या ऐकण्याच्या पेशी आहेत.
त्या कसं काम करतात?
मध्य कानातून आलेली कंपने कॉक्लियामधल्या द्रवात लहर निर्माण करतात. त्या लहरींमुळे ह्या हेअर सेल्स उत्तेजित होतात आणि ते ध्वनी कंपनांना विद्युत संदेशात बदलतात.
आणि तो संदेश मग मेंदूकडे.
हो, हा संदेश श्रवण चेता म्हणजे ऑडिटरी नर्व्हद्वारे मेंदूच्या ऑडिटरी कॉर्टेक्सकडे जातो आणि आपल्याला ऐकू येतं.
आणि दुसरा भाग कोणता अंतर्कानातला, जो तोल सांभाळतो?
तो आहे वेस्टिब्युलर उपकरण, वेस्टिब्युलर ॲपरेटस. यात सेमी सर्क्युलर कॅनाल्स, युट्रिक्युलस आणि सॅक्युल्स नावाचे भाग येतात.
ते कसे काम करतात?
आपल्या डोक्याची स्थिती बदलली किंवा आपण हालचाल केली की यातले द्रव आणि छोटे खडे, ओटोलिथ्स, हालतात. त्यामुळे तिथल्या संवेदी पेशी उत्तेजित होतात आणि मेंदूला आपल्या शरीराच्या स्थितीबद्दल आणि हालचालीबद्दल माहिती देतात. त्यामुळे आपला तोल जातो नाही.
म्हणजे कान फक्त ऐकत नाही, तर बॅलन्स पण सांभाळतो.
अगदी.
Thank you, खरंच खूप छान माहिती मिळाली. तर आज आपण न्यूरॉन या एका अगदी छोट्या पेशीपासून सुरुवात केली. मग मज्जा आवेग म्हणजे तो विजेचा संदेश कसा तयार होतो, कसा प्रवास करतो, एका न्यूरॉनमधनं दुसऱ्यात केमिकलच्या मदतीने कसा उडी मारतो, हे पाहिलं.
हो, सायनॅप्सबद्दल बोललो आपण.
बरोबर. मग आपण मज्जासंस्थेची मोठी रचना बघितली, CNS म्हणजे मेंदू आणि स्पायनल कॉर्ड आणि PNS म्हणजे बाहेरचं नेटवर्क.
त्याचे सोमॅटिक आणि ऑटोनॉमिक भाग.
हो, आणि ऑटोनॉमिकचे सिम्पॅथेटिक आणि पॅरासिम्पॅथेटिक, एक ॲक्टिव्ह करणारा, एक शांत करणारा. मग आपण मेंदूच्या आत डोकावून पाहिलं.
Forebrain, midbrain, hindbrain, cerebrum, cerebellum, medulla.
त्यांचे विचार करण्यापासून ते श्वास घेण्यापर्यंतची वेगवेगळी कामं पाहिली. स्पायनल कॉर्ड कसा हायवे आणि रिफ्लेक्स सेंटर म्हणून काम करतो ते बघितलं.
आणि रिफ्लेक्स आर्कची रचना पण समजून घेतली.
आणि शेवटी डोळा आणि कान या खिडक्यांमधून माहिती आत कशी येते याचं एक बेसिक चित्र उभं केलं. म्हणजे या सगळ्याचा अर्थ काय, तर ही मज्जासंस्था म्हणजे कमालीची अविश्वसनीय प्रणाली आहे.
खरंच आहे.
जी आपल्याला आपलं जग समजून घ्यायला आणि त्यावर प्रतिक्रिया द्यायला मदत करते.
हे खरंच खूप अद्भुत आहे. या सगळ्या माहितीचा आढावा घेताना पुन्हा एकदा जाणवतं की ही सिस्टम किती विचारपूर्वक, किती गुंतागुंतीने आणि किती प्रभावीपणे बनवली गेली आहे.
एका साध्या स्पर्शापासून ते अगदी कॉम्प्लेक्स विचार करण्यापर्यंत किंवा एखादं गाणं ऐकून आनंद होण्यापर्यंत सगळं काही याच नेटवर्कमुळे शक्य आहे.
बरोबर.
आणि आपण जरी आज बरीच माहिती घेतली असली तरी अजून खूप काही आहे जे आपल्याला याबद्दल माहिती नाहीये. विज्ञान सतत नवीन गोष्टी शोधून काढत आहे.
ते तर आहेच.
जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण पाहिलं की मज्जासंस्था म्हणजे फास्ट कंट्रोल आणि अंतस्त्रावी संस्था म्हणजे हार्मोन्सवाली सिस्टम, ती स्लो पण लॉंग टर्म कंट्रोलसाठी. पण ह्या दोन्ही सिस्टम्स आहेत ना, त्या सतत एकमेकांशी बोलत असतात, म्हणजे त्यांचे एक इंटिग्रेटेड नेटवर्क आहे. तर त्यांच्या या गुंतागुंतीच्या नात्याचा आपल्या भावनांवर, आपल्या आठवणींवर किंवा आपण नवीन गोष्टी कशा शिकतो यावर किती खोल आणि नेमका कसा परिणाम होत असेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो ना. म्हणजे नर्व्हस सिस्टम आणि एंडोक्राईन सिस्टम यांच्यातला हा जो संवाद आहे तो आपल्या मानसिक आणि भावनिक जगाला कसा आकार देत असेल? कदाचित भविष्यातलं संशोधन आपल्याला याबद्दल अजून काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग सांगेल. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.